गेली ती आज. मृत्यूला घट्ट कवटाळून कायमची निघून गेली. तिचा निर्जीव देह पाहून तिच्या मायला हुंदका आवरेना. पण शेवटी ती सुद्धा स्त्रीच तर आहे. बाहेर पडू पाहणारा हुंदका साडीच्या पदराच्या बोचक्याखाली दाबून धरावा लागला. धावत जाऊन लेकीला बिलगून टाहो फोडावा म्हणणारे पाय अंगठ्याने जमीन कोरू लागले. पण डोळ्यांना मात्र बांध पाळता आला नाही. ते ओसंडून वाहत होते. कित्येक असे अन्यायी बुक्क्यांचे घाव प्रत्यक्ष पाहिले होते या मायेच्या डोळ्यांनी. कित्येक सहाय्यले देखील होते. पण सगळे पडद्याआडून. पुरुषी प्रस्थापित समाजात हे स्त्रियांचं जगणं. मी का सांगितले नाही पोरीला, स्त्री जातीला स्वेच्छेने मरण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे पोरी, हे शिकवायचंच राहून गेलं. मायच्या जीवाला याचाच घोर लागला असला पाहिजे. म्हणूनच तोंड गप्प असलं तरी डोळे आकांत करत होते. ती होती तरीही जीव पिळवटतच होता तिच्यासाठी. क्रूर समाजाने उघड्यावर टाकलेली, असहाय्य, फाटक्या कपड्यातली फेकलेली भाकर खात असलेली दोन जीवाची कमळी. झाडाच्या बुंध्यावर ताटकळत पडलेली कमळी मायेच्या नजरेसमोर उभी झाली की जीवाचं पाणी पाणी होत होतं. पोटचं लेकरू असूनही काही करू शकत नव्हती तिची आई. चोरून लपून भाकरीचा तुकडा नाही तर दोन फळाच्या फोडी देखील तिच्या नशिबात नव्हत्या. चार पाण्याचे थेंब देखील तिच्या नशिबात नव्हते. कमळी डोळ्यांना दिसत तर होती. कावल्या जीवाला तेवढाच आधार होता. आता थांबलं सगळं. मरण आलं अन घेऊन गेलं तिला. हात पकडून नाही तर फरफटत. पण तिच्या जन्माची फरफट थांबली आता. प्रेम केलं होतं म्हणे कमळीनं गावच्याच पाटलाच्या पोरासोबत. गण्या त्याचं नाव. खूप स्वप्न दाखवली होती गण्यानं. कोणाच्या बापाले घाबरत नाही, तुले घेऊन शहरात जाईन, तिथं आपला आपण संसार थाटू. पाटलाच्या पोराले नाही म्हणायची हिंमत कोणाचीच नाही या गावात. तुले पाटलीण बनवून ठेवीन, सोन्यानं मढवीन असं म्हणाला. कमळीच्या कोवळ्या मनाला सुखाच्या स्वप्नांनी भरून टाकलं होतं. कमळीला गण्याचा खूप आधार वाटू लागला होता. गण्याशिवाय तिला काहीच दिसेनासं झालं. पाटलीणच्या वेशात स्वतःला आरशात बघताना आनंदाचं भरतं येत होतं कमळीला. गण्या आणि फक्त गण्या एवढंच तिचं विश्व होऊन बसलं. कमळीची मैत्रीण संगी तिला समजावे, कमळे, दिसतं तसं नसतं गं सोने. ऐक माझं, एकदम वाहून जाऊ नकोस. दमानं घे जरा, जरा विचार कर. पोरायची जात लय खराब असते. त्याईले पाहिजे ते मिळालं का मंग झालं. प्रेम बीम सारं तुह्या माह्यासारख्या पोरीसाठी असते अन इज्जत बी आपलीच असते. पोराईले काही फरक पडत नाही. पण प्रेम ते आंधळं असतं असं म्हणतात ना, ते खरंच.
गण्या नाही त्यातला, तू उगा काय बी बोलतस म्हणून कमळी परत आकाशी उडू लागायची. कमळीच्या प्रेमाचा, तिच्या विश्वासाचा गण्या आता फायदा घेऊ लागला होता. कमळीला एकट्यात गाठून चमचमत्या टिकल्या, माळ, बांगड्या, वस्तू देऊन तिला उपकाराखाली दाबू पाहत होता. गळ्याची आण देऊन प्रेमाची लक्तर फाडत होता. 5 रुपयाची भजी खाऊ घालून तिच्या जीवाचा भाजीपाला करत होता. कमळी तरीही खुश होती. प्रेमात आकंठ चूर होती. तनानं मनानं समर्पित होऊन संसाराची स्वप्न पाहत होती. कमळीच्या सौंदर्याची तारीफ करायचा तेव्हा तर कमळीला आकाश ठेंगणं पडे. असेच आनंदी दिवस जात होते. दिवस सरता सरता कमळीला दिवस गेले. दिवसाचे महिने झाले अन गावभर बातमी पसरली. हा हा म्हणता अवडंबर उठले. गावकऱ्यांनी परिवाराला वाळीत टाकले. कमळीच्या तोंडावर थू थू करू लागले. परिवाराशी गावानं बोलणं सोडलं. लोक टोमणे देऊ लागले. कमळीच्या भाऊ बहिणींना गावात फिरणे कठीण झाले. परिवाराने कमळीला डांबून ठेवले. तिला मारहाण झाली. कमळीचा बा तर हाय खाऊन लागला होता. पण एवढ्याने गावकऱ्याचे समाधान झाले नाही. गण्या आता गावात दिसत नव्हता. कामाच्या आडून शहरी पळत होता. आताशा गण्या हुशारीनं वागू लागला. लोकांच्या नजरेत सभ्य दिसू लागला होता. गावकऱ्यांनी संतापून पंच बसवले. चार चौघात कमळीवर आरोप लावले. नको नको ते लांछन लावले. 15 वर्षाच्या पोरीला पापीण ठरवले. गावातल्या स्त्रियांना कमळीची भीती वाटू लागली. कमळीमध्ये त्यांना त्यांच्या नवऱ्यांना हिरावून घेणारी राक्षसीण दिसू लागली. पुरुषांनी तिच्यावर सार्वजनिक चर्चा केल्या. मस्करी करत वासनेने बरबटलेल्या सुप्त मनाच्या मजा या निमित्ताने घेऊ लागले. कमळीचा परिवार हतबल होता. नाईलाजाने खाली मान घालून उभा होता. मायचे डोळे भरू भरू वाहत होते. बाचे डोळे सुकून आत धसले होते. याच डोळ्यांना बा विनवणी करत होता. लेकीवर दया करा सांगू पाहत होता. शब्दात बोलायची मात्र हिंमत होत नव्हती. ना आता ना उद्या. पंच तरी न्याय करेल ही अपेक्षा अजूनही जागृत होती. पण पुरुषी प्रस्थापित खाक्यांचा तो पंच. पंचांनी दोन जीवाच्या कमळीला फरफटत आणायला सांगितले. गण्याला निर्दोष ठरवत कमळीला आरोपी ठरवले गेले. पंचांनी गण्याला निर्दोष करार दिला. पण गण्याचे नाव घेतले म्हणून कमळीवर अत्याचार केले गेले. माणुसकीला पण लाज वाटेल अशी तिला शिक्षा सुनावण्यात आली. शिक्षा काय तर साऱ्या गावानेच नाही तर कुटुंबाने सुद्धा कमळीला वाडीत टाकावे असा वटहुकूम सोडला. या सटवीशी जो बोलन त्याचा गाव निकाल होईल असा पंचांनी नोटीस काढला. कमळीनं भरल्या डोळ्याने अपेक्षा घेऊन गण्याकडे पाहिले. तिला स्वप्नांच्या दुनियेत नेऊन तिच्या शरीराचे उत्साहानं भोग घेणारा आता शांत बसला होता. कमळीच्या स्वप्नाचे चुराडे झाले. क्षणात संसार सुखाची इच्छा धूळधूळ झाली. ज्याच्यावर विश्वास ठेवून आयुष्य पणाला लावलं होतं त्यानंच आयुष्याच्या चिंध्या चिंध्या केल्या होत्या.
कमळीच्या अश्रूने कोणाचाही जीव पाघळला नाही. बाकी परिवारावर अन्याय नको म्हणून बापानं सुद्धा लेकीला घातल्या कपड्यावर बाहेर काढली. दोन जीवाची कमळी एकटी पडली. अंगावरच्या एकमेव कपड्यानं गावात भटकू लागली. दयेची भीक मागू लागली. देवाची आणि दयेची याचना करू लागली. चार भिंतीचा आसरा तर सोडा, तिला भाकरीचा तुकडा देखील कुणी देईनासं झालं. पिंपळाच्या झाडाच्या बुंध्याजवळ कमळी उपाशीपोटी तडफडत होती. जीवाच्या आकांताने रडत होती. प्रेमाच्या आणाभाका घेणाऱ्या त्या पुरुषाला सुद्धा तिच्या स्थितीची दया आली नाही. बाप म्हणवणारा पुरुष सुद्धा मूग गिळून गप्प होता. पुरुषी पंचांनी तिच्या जीवाचे हाल हाल करून पुरुषी खाकेबाज मोठेपणा दाखवला होता. पण एक स्त्री म्हणून कुण्याही स्त्रीचं मन चडफडलं नाही, तिला समजू शकलं नाही. फाटक्या कपड्याने थंडीत उघड्यावर कमळी 14 दिवसाची उपाशी, अन्यायाने बरबटलेली, समाजाच्या उलट्या नीतिनियमाची बळी पडलेली आणि तशीच फडफडत फाटक्या मनाने तुकड्या तुकड्यात अखेर तिनं आज जीव सोडला. कमळी गेली, तगमग संपली, सुटली बिचारी. मृत्यूला तिची दया आली असावी. एकट्या पडलेल्या कमळीला मृत्यूने कवेत घेतले होते. गण्या अजूनही गावात फिरतो. आणखी एखादी कमळी तावडीत सापडते का याचा तो विचार करतो आणि डोळ्यांनी हुंगत बसतो. चमचमत्या टिकल्या माळा गोळा करतो आहे. आणखी एखादी कमळी बळी पडेल. पुरुषी खाकेबाज आणखी एखाद्या कमळीवर अन्याय करेल आणि अतिविचाराने ग्रासलेल्या समाज तिला असेच उघड्यावर मरणासन्न टाकून देतील. कदाचित कधीतरी गावकऱ्यांना त्यांची चूक उमजेल. एखाद्या गण्याला कमळीची दया येईल. कायदे जिवंत होतील. पोलिसांना जाग येईल. पण या चिंध्या झालेल्या कमळीचा तडफडत जीव मात्र परत येणार नाही. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्कीच करा. धन्यवाद.